अपहरण केलेल्या 2 वर्षाच्या मुलीची धाराशिव जिल्ह्यातून सुखरूप सुटका. भीक मागण्यासाठी अपहरण केलेल्या टोळीचा पर्दाफाश. दिनांक 25/7/2025 रोजी ते दिनांक 26/7/2025 रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास वंडर सिटी झोपडपट्टी पाण्याच्या टाकीजवळ कात्रज पुणे या ठिकाणाहून फिर्यादी यांची पीडित मुलगी वयवर्ष 2 हीच कुणीतरी झोपेतून उचलून पळवून नेले म्हणून दिलेल्या तक्रारीवरून भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 353/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे तसेच पीडित मुलगी 2 वर्षाची असल्यामुळे पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी पीडित मुलीचा तात्काळ शोध घेण्याबाबत सर्व अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक राहुल खिलारे यांनी तपास पथकाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या 2 टीम तयार केल्या. तसेच गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची पथकं, बाहेरील पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची तपास पथके तयार करून कात्रज ते पुणे स्टेशन दरम्यानच्या रोडवरील आस्थापनांचे CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये 2 पुरुष व 1 महिला हे दुचाकी गाडीवरून पीडित मुलीस पुणे रेल्वे स्टेशनमध्ये घेऊन जाताना दिसून आले. पुणे रेल्वे स्टेशनमधील CCTV कॅमेऱ्यांची पाहणी करता त्या ठिकाणी पीडित मुलीस पळवून नेणारे 3 इसमांच्या सोबत आणखी 2 आरोपी असल्याचं दिसून आले. त्या ठिकाणाहून आरोपींचे चेहरे स्पष्ट करून त्या आरोपींची गोपनीय माहिती घेतला असता आरोपी हे तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणी असल्याची खात्रीशीर माहिती भारती विद्यापीठ तपास पथक गुन्हे शाखा पुणे युनिट 2 यांना मिळाली. प्राप्त असलेल्या खात्रीशीर माहितीवरून वरिष्ठ अधिकारी यांना दिल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मोकाशी व पोलीस अंमलदार तसेच गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवटेकर, पोलीस अंमलदार अशी 2 पथके तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणी जाऊन पीडित मुलीचा व आरोपीचा शोध घेऊ लागले. स्थानिक धाराशिव LCB पोलिसांच्या मदतीनं भारती विद्यापीठ व गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण पद्धतीनं आरोपींचा ठाव ठिकाणा शोधून सुनील सीताराम भोसले वयवर्ष 51, धंदा मजुरी, राहणार मोतीझारा तुळजापूर धाराशिव, शंकर उजण्या पवार वयवर्ष 50, राहणार डिकमाळ पारधी वस्ती तुळजापूर धाराशिव, शालूबाई प्रकाश काळे वयवर्ष 45, राहणार डिकमाळ पारधी वस्ती तुळजापूर धाराशिव, गणेश बाबू पवार वयवर्ष 35, राहणार डिकमाळ पारधी वस्ती तुळजापूर धाराशिव आणि मंगल हरफुल काळे वयवर्ष 19, राहणार रेंज हिल खडकी रेल्वे लाईन झोपडपट्टी खडकी पुणे यांना ताब्यात घेतले. नमूद आरोपींकडे तपास करता त्यांच्याकडे दाखल गुन्ह्यातील 2 पीडित वर्षाची मुलगी सुखरूप मिळून आली. नमूद आरोपितांनी पीडित मुलीस भीक मागण्याकरता अपहरण केल्याचं निष्पन्न झाले.
सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर पंकज देशमुख, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा पुणे शहर निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पुणे शहर मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 पुणे शहर राजेंद्र मुळीक, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, गुन्हे शाखा युनिट 1 पुणेकडील पोलीस निरीक्षक कुमार घाटगे तसेच गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस निरीक्षक मंजुम बागवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, रसाळ पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, मंगेश गायकवाड, किरण साबळे, अभिनय चौधरी, मितेश चोमोले यांच्या पथकानं केली आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.